अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल अखेर वाजलाय. राज्य सरकारनं राज्य सरकारचे जे आयुक्त आहेत दिनेश वाघमारे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम त्यांनी जाहीर केला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी मुदत संपवलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या घेण्याची प्रक्रिया ही सुरू झाली आहे. या निवडणुकांमधून सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्षांची निवड होणार आहे. उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात ही दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे, तर उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. मतदान दिवस हा दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे, तर मतमोजणी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. निवडणुकीची व्याप्ती एकूण नगरपरिषदा पाहता दोनशे शेहेचाळीस, यामध्ये दहा नवनिर्मित आणि दोनशे छत्तीस मुदत संपलेल्या नगर परिषदांचा यामध्ये समावेश आहे. एकूण नगरपंचायती आहेत बेचाळीस, यात पंधरा नवनिर्मित आणि सत्तावीस मुदत संपलेल्या नगरपंचायतींचा समावेश होणार आहे. निवड होणार आहे सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्ष असणार आहेत. तर मतदारांची संख्या एक कोटी सात लाख असून मतदान केंद्र ही तेरा हजार तीनशे पंचावन्न असून मतदार याद्या ह्या मतदारनिहाय याद्या सात नोव्हेंबरला प्रसिद्ध केल्या जातील. मतदार यादी तपासण्यासाठी आयोगाच्या संकेतस्थळावर आणि मोबाईल ॲपवरती सर्व फॅसिलिटीही उपलब्ध आहे. दुबार मतदारांवर नजर, ज्या मतदान केंद्रामध्ये दुबार मतदान ओळखण्यासाठी विशेष स्टार व्यवस्था असेल. एकदा मतदान केलेला स्टार दिसेल आणि अधिक स्टार दिसल्यास दुसऱ्या मतदान केंद्रावरती मत हे देता येणार नाही आहे. नगर परिषद निवडणूक बहुसदस्यीय पद्धतीनुसार होईल. एका प्रभागामध्ये साधारणपणे दोन जागा, विषम संख्या असल्यास तीन जागा असतील. मतदारांना दोन ते तीन सदस्यांसाठी मतदान हे करावं लागणार आहे. नगरपंचायतीमध्ये एक सदस्य आणि एक अध्यक्ष असतो, त्यामुळं मतदारांना दोन मतं द्यावे लागतील. या घोषणेमुळे आता राज्यात आचारसंहिता लागू झाली असून पुढील महिन्यात होणाऱ्या निवडणुकांमध्ये राजकीय हालचालींना आता वेग येणार आहे.